जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत दिनांक 29 जानेवारी 2019चे अमरावती बाजार समितीचे बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. सुरुवातीला बाजरी आवक 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2100 रुपये. उडीद लोकल आवक 35 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4750 रुपये. हरभरा लोकल आवक आहे 825 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4751 रुपये. मूग चमकी आवक 10 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 4500. जवस 3 क्विंटलची आवक आहे, बाजारभाव जास्तीत जास्त 4650. मका लोकल आवक 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 1700. तूर लाल आवक आहे 4943 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5351 रुपये. तीळ 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 12500 रुपये. ज्वारी लोकल आवक 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 2500 रुपये. सोयाबीन लोकल आवक आहे 8569 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 3630. गहू लोकल आवक 18 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 2250 रुपये. धन्यवाद मित्रांनो. रोजच्या शेतीविषयी माहिती, शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. धन्यवाद. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.